नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एनर्जी सर्कलविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे वर पाठवलेले एनर्जी सर्कलची आपण माहिती जाणून घेऊया. हे एक एनर्जी सर्कल आहे. याची कलर प्रिंट काढायची आहे आणि ती जवळ ठेवायची आहे. आपले केलेले प्रयत्न, कष्ट याला नशिबाची साथ मिळेल. कर्ज कमी होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. पैशांची आवक सुरू होईल. अनुकूल परिस्थिती निर्माण करेल. अशा प्रकारची एनर्जी सर्कल आपल्या जीवनामध्ये बदल घडवत असतात. एनर्जी सर्कल हे लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रमाणे काम करते. त्याचप्रमाणे तुम्हाला 11 माळ, 21 माळ किंवा 31 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. वर दिलेला जो नंबर आहे सर्कलमध्ये 5747819814 8, जांभळ्या पेनाने डाव्या साईडला आपल्या पूर्ण हातावरती तुम्ही हा नंबर जांभळ्या पेनाने लिहू शकता. दिसेल असाही लिहू शकता. कम्फर्टेबल नसेल तुम्हाला तर न दिसेल असा पण तुम्ही लिहू शकता आतमधल्या साईडला. आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन काय द्यायचे? माझी सगळी कामं मार्गी लागलेली आहेत. ब्रह्मांडातील दिव्य शक्तींना धन्यवाद. आणि 21 वेळा किंवा 11 वेळा एक वही बनवायची आहे. त्या वहीमध्ये ही पॉझिटिव्ह अफर्मेशन लिहायची आहे आणि हे सर्कलची प्रिंट काढून त्या वहीवरती 2 मिनटं 3 मिनटं ठेवायची आहे. त्याच्यामुळे त्या सर्कलची जी एनर्जी आहे ती त्या ठिकाणी काम करत असते. ही एक एनर्जी आहे आणि ही सकारात्मक गोष्टींसाठी काम करत असते. त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवून ह्याची प्रिंट काढून नामस्मरण करून पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ही प्रिंट तुम्ही काढून उत्तर दिशेला पण तुम्ही चिटकवू शकता. त्याचप्रमाणे पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कपाटामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा सोप्या पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे आणि खरंच ह्याचे वेगवेगळे असे छान छान अनुभव तुम्हाला येतील. 21 दिवस हा प्रयोग करून पाहायचा आहे. 21 दिवस वहीमध्ये लिहून काढायची आहे पॉझिटिव्ह अफर्मेशन की माझी सगळी कामं मार्गी लागलेली आहे. तुम्ही हे मनामध्ये आणायचं आहे की खरंच माझी कामं मार्गी लागलेली आहेत आणि खरंच त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये होतो. आणि तुम्हाला आलेले अनुभव आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचेत, माझ्या नंबरवरती शेअर करायचेत. असेच पुढे आपण विविध सर्कलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यांनी तयार राहायचं आहे. दिलेले उपाय मनापासून करायचे आहेत. असंख्य अडचणी आहेत, असंख्य प्रॉब्लेम आहेत, पण ब्रह्मांडाने आपल्याला त्याच्यावरती सकारात्मक राहून, नामस्मरण करून, चांगले कर्म करून, चांगली सेवा करून योग्य दिशा दाखवणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे चांगले कर्म करत राहा. ह्या सर्कलचा एनर्जीचा उपयोग करून घ्या. काही शास्त्रांचा अभ्यास करूनच तुम्हाला या गोष्टींची माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. मी अनुभव घेतलेला आहे ह्या गोष्टींचा, त्याचे उत्तम असे रिझल्ट आलेले आहेत आणि ते तुम्ही तुमच्यापर्यंत पोचवत आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यानंतर, ऐकून झाल्यानंतर कमेंटमध्ये मला समजलं आणि श्री स्वामी समर्थ, दिव्य शक्तीनं धन्यवाद, महाराजांना धन्यवाद. तर आपण अशी सगळी माहिती पुढे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.